हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर मानसी. कारण आजचा आपला दिवस आहे लाईव्हमध्ये फिजिओथेरपी अ, बद्दल जाणून घ्यायचा. अनेक असे दिवसभरातले छोटे-मोठे अ, काय म्हणू शकतो ॲक्सिडेंट्स किंवा इंजुरीज असतात की ज्याच्यामुळे आपल्याला अनेक अ, कधीतरी घोटा दुखतो, गुडघा दुखतो, काहीतरी स्प्रेन होतं. मग अशा ह्याच्यामध्ये आपण ते लाईटली घेतो आणि अंगावर काढल्याने अनेक त्रास होऊ शकतात. तर असं सगळं नको व्हायला म्हणून सोपं काय आहे तर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती असणं. तर आज आपण अँकल पेन म्हणजे काय, त्याचे किती वेगवेगळे प्रकार आहेत, कुठल्या प्रकाराच्या वेळेस आपण घरगुती उपाय करून तो अ, प्रॉब्लेम आपला किंवा इंजुरी आपली कमी करू शकतो, या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. तो हाय डॉक्टर मानसी.
नमस्कार. हाय.
हाय. तर जसं मी म्हणलं की अँकल स्प्रेन म्हणजे अ, मुरगळ, बरोबर? तर अ, कधी पण चालता चालता चपलेतनं पाय ट्विस्ट झाला तरी अँकल दुखतं किंवा माझ्याबरोबरच झालेली घटना म्हणजे मी जस्ट खाली उतरत होते आणि काय माहिती गोंधळ झाला, तो स्प्रेन झाला, डायरेक्ट जॉइंटवरच लँड झाले आणि मग लिगामेंट स्प्रेन आणि बरंच प्लास्टर असं सगळं भरपूर झालं.
बरोबर. हो, हो. येस, येस, येस. बरोबर.
तर आज तुम्ही हा विषय घेतल्यावर माझ्या त्या सगळ्या आठवणी अक्षरशः जाग्या झाल्या.
हो.
<chuckles> तर thank you.
<chuckles> पेनफुल आठवणी.
हा खूप हां, पेनफुल आठवणी. तर म्हणजे किती सोपं वाटतं सुरुवातीला, पण ते किती अ, कुठपर्यंत जाऊ शकतं.
<chuckles> भरपूर त्रासदायक.
हं. ते त्याच्या वेळेस लक्षात आलं.
ॲब्सोल्युटली.
तर नक्की कुठल्या अ, अँकल इंजुरी म्हणजे कुठल्या पोर्शनला नक्की झालं की आपण त्याला इंजुरी म्हणतो?
हो. तर तेजस्वी तुम्ही जसं म्हणालात, की माझ्यापासूनच ती सुरुवात झाली आणि इकडनंच आपला पहिला ओपनिंग स्टेटमेंट असा निघतो, की अ, अँकल इंजुरीज जे असतात खूप कॉमन फिमेल्समध्ये असतात. आपण बायका कायम सतत घाईमध्ये असतो किंवा घाईमध्ये जरी असलं तरी पण मग आपल्याला अ, मॅचिंग ड्रेसवरती त्या मॅचिंग चपला, मग हील्स, मग फ्लॅट्स आणि रोज आपले सतत चेंज होणारे फुटवेअर, त्याच्यामुळे पण आपल्याला अंदाज येत नाही अ, फटाफट चालायचा किंवा अ, चालता-चालता अचानक आपला पाय प- मुरगळतो आणि मग आपल्याला अँकल स्प्रेन उ- उद्भवतं. तर अँकल स्प्रेन म्हणजे काय, तर माझा माझा पाय लचकला किंवा माझा पाय मुरगळला. कॉमन कॉजेस जे आहेत त्या अँकल अ, इंजुरीच्या, त्या म्हणजे आपल्या अ, हेच अ, इंजुरी अ, अ, असते. अ, चालता-चालता अचानक पाय लपकतो किंवा आपण सरळ चालतो आणि एकदम कळत नकळत खड्डा आला किंवा पायरी चढ-उतर आली थोडीशी किंवा पायऱ्यांची पण कधी-कधी हाईट कमी जास्त असते. तर त्याच्यामुळे पण तो अंदाज येत नाही आणि अचानक आपण जो पाय लँड करतो आणि तो पाय जो आहे तो अँकलमधनं घोट्यातनं तो मुरगळतो. तर याला असं अँकल स्प्रेन असं आपण म्हणतो. तर अ, अँकल स्प्रेन म्हणजे अ, जॉइंटच्या आजूबाजूला जे लिगामेंट्स असतात ते आपले प्रायमरी सपोर्ट असतात आणि स्नायू जे असतात ते आपले सेकंडरी सपोर्ट असतात. त्यातल्या त्यात अँकल जॉइंट जो आहे तो बऱ्यापैकी हाडांचा बनलेला असतो आणि तिथे स्नायूंची कमतरता असते आणि तिथे टेंडन्स जास्त असतात. म्हणजे स्नायूंमधनं निघणारी एक अ, अ, लांबलचक वायर असते. ती अ, मसल थ्रू म्हणजे स्नायूला त्या जॉइंटशी जोडते. आणि अ, अँकल जॉइंटमध्ये जसं मी म्हणाले, की बरेच जॉइंट्स असतात. छोटे-छोटे, छोटे-छोटे पाचळे असतात किंवा छोटे-छोटे जॉइंट्स असतात. ते जॉइंट्स इंटरकनेक्ट करण्यासाठी तिथे लिगामेंट्स असतात. तर लिगामेंट्स पण एक स्ट्राँग वायर सारखीच असते. अ, पण अ, because of एक सडन इंजुरी जर आली समजा जसं एकदम जोरात पाय पिरगळला, एकदम खूपच असं अतिरिक्त मूव्हमेंट, एवढ्या-एवढ्या मूव्हमेंटची आपल्याला सवय असते आणि ती एकदम अचानक अशी झाली, ट्विस्ट झाली, तर त्याच्यामध्ये काय होतं, तर ते लिगामेंट जे आहे ते त्याला त्याला दुखापत होते. मग आता ही दुखापत जी असते हे आपण डिग्रीजमध्ये मोजतो. म्हणजे ग्रेड वन, ग्रेड टू आणि ग्रेड थ्री. तर ग्रेड वन म्हणजे काय, तर ते लिगामेंट जे आहे आपलं अँकलचं, घोट्याचं लिगामेंट जे आहे ते फक्त ताणलं जातं. तर ते ताणलं जातं आणि ग्रेड वन इंजुरीमध्ये शक्यतो फक्त पेन असतं, एखाद आठवडा ते पेन राहतं, थोडीफार स्वेलिंग असते आणि अ, आपण एक मलमपट्टी करून किंवा एक थोडंसं अ, अ, घरगुती काही प- उपचार भरपूर असतात आपले, लेप लावा किंवा बर्फाचा छे-, शेक घ्या, अशा सगळ्या गोष्टी किंवा एक साधीशी पेन किलर चमकीची गोळी घ्या, त्याच्याने हे बऱ्यापैकी राहून जातं, पेन रिलीफ होऊन जातं. ग्रेड टू इंजुरी जी असते ती थोडीशी अ, हेवी इंजुरी असते. त्याच्यामध्ये थोडेसे जे लिगामेंटचे काही फायबर्स असतात, म्हणजे लिगामेंटचा काही भाग असतो तो थोडासा ताणतो आणि फाटलाही जातो. तर लिगामेंटमध्ये थोडासा टेअर आपण याला म्हणतो, लिगामेंट टेअर. तर ही ग्रेड टू इंजुरी असते. ग्रेड थ्री आणि फोर पूर्ण इंजुरी असते, ज्याच्यामध्ये अगदी लिगामेंट कम्प्लिटली टेअर होऊन जातं. त्याच्यासोबत आजूबाजूचे पण जे लिगामेंट असतात त्यांनाही दुखापत पोचते आणि अ, एकदम व्हेरी एकदम सिव्हिअर केसेसमध्ये, स्पेशली ऍक्सिडेंट्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात की लिगामेंटला जोडणारं जे हाड आहे तेही फ्रॅक्चर होतं. त्याला आपण अव्हल्जन फ्रॅक्चर्स किंवा चिप फ्रॅक्चर्स किंवा एक्स्ट्रा पेरिटोनियल कॅव्हिटी फ्रॅक्चर्स असं आपण त्याला म्हणतो. तर हे ग्रेड टू, ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर मध्ये, तर ऑफकोर्स ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर मध्ये थोडंसं इंटरव्हेन्शन मॅनेजमेंट जरा जास्त आपल्याला करावी लागते. आणि if talking about grade two, grade two मध्ये अ, हे जी दुखापत आहे एक साधारण तीन आठवड्यांपर्यंत चालू शकते. तर जसं मी म्हणाले की त्याच्यामध्ये थोडेसे फायबर्स जे आहेत लिगामेंटचे ते तुटतात. तुटल्यामुळे ऑफकोर्स रक्तस्राव होणं साहजिक आहे. आतल्या अँकलच्या कॅव्हिटीमध्ये, घोट्याच्या कॅव्हिटीमध्ये रक्तस्राव होतो आणि आपल्याला अ, घोटा जो आहे तो असा भरपूर टम्म फुगलेला दिसतो आणि लाल निळे डागही दिसतात. मग त्याच्यासोबत पाय अ, वाकवायला म्हणजे अँकलची ही जी मुवमेंट असते ती मुवमेंट किंवा चालायला देखील पेशंटला त्रास होतो. तर ही कंडिशन दोन ते तीन आठवडे राहू शकते. ह्या कंडिशनमध्ये युजली आपण अ, डॉक्टरांकडे जायचा सल्ला देतो. एक एक्सरे काढणं गरजेचं असतो जस्ट टू अंडरस्टँड की खूप जास्त इंजुरी आहे की नाही, म्हणजे ग्रेड कुठला आहे, थ्री आहे, फोर आहे, का अजून बोनी जॉईन किंवा अ, हाडांची पण काही दुखापत आहे की नाही, ते रूल आउट करण्यासाठी फ्रॅक एक्सरे मॅन्डेटरी असतो. आणि मग कदाचित बहुतेक वेळेस आपण अ, ब- जे आहे पेशंटला अ, बँडेज जे असतं, कॉम्प्रेशन बँडेज, ते आपण घ्यायला सांगतो आणि बर्फाचा शेक घेऊन फिजिओथेरपी आपण करायला सांगतो. फिजिओथेरपी बाबतीमध्ये मी ग्रेड वाईज परत सविस्तर बोलेनच. तर असंही मेडिकल मॅनेजमेंट त्याच्यामध्ये असते. थोड्या सुजेच्या गोळ्या, सूज कमी व्हायच्या गोळीही असते. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर मध्ये थोडंसं एक्सटेन्सिव्ह मॅनेजमेंट आपल्याला करावं लागतं. कधी कधी अगदी पाय पायाला आपल्याला पाटा म्हणजे प्लास्टरही बसवावं लागतं. अ, काही काही वेळेस आपल्याला अँकल बूट म्हणून एक असतो, त्याच्यामध्ये आपण ते मोठासा असा बूट असतो आणि कॉम्प्रेशन व्हॅक्युमचा तो बूट असतो, तो ते घालून तुम्हाला कधी कधी डॉक्टर अलाउही करतात की तुम्ही चाला, पण याच्यावरती जास्त वजन नाही पडलं पाहिजे किंवा त्या बुटामध्ये पाय घालून चाला की जेणेकरून जॉईंट वरती कॉम्प्रेशन नाही यायला पाहिजे, प्रेशर नाही यायला पाहिजे. तर प्लास्टर घालायचं किंवा अँकल बूट घालायचं. कारण काय आहे तर लिगामेंटला जे ते लिगामेंट जे तुटून हे जे फाटलेलं आहे तर ते जोडायला त्याला थोडंसं चांगली स्पेस भेटली पाहिजे किंवा त्याच्यावरती ताण नाही आला पाहिजे. त्याच्यावरती जॉईंटचं वजन, ऑफकोर्स अँकल, नी हे जे असतात हे वेट बेअरिंग जॉईंट असतात. तर चालून किंवा आपण उठबस करून सतत पायऱ्या चढउतर करून काही मुवमेंट करून त्याच्यावरती प्रेशर नाही आलं पाहिजे. ऑफकोर्स प्रेशर आलं तर ते आणखीन दुखणार आहे, आणखीन सूज वाढणार आहे, आणखीन रक्तस्राव आतमध्ये होणार आहे आणि ऑफकोर्स त्याचं हिलिंग जे आहे ते कमी होणार आहे किंवा एका पॉईंटला ठप्पही होऊन जातं. मग अशा वेळी पेन सतत राहतं किंवा स्वेलिंगही तशीच राहते आणि मग पुढे मग अग्रेसिव्ह मॅनेजमेंट म्हणजे अगदी ऑपरेशन पर्यंत यायची ही आपल्याला वेळ येते. तर त्याच्यामुळे ते अँकल प्रॅक अँकल स्प्रेन्स मध्ये ग्रेड थ्री मध्ये युजली आपण प्लास्टर कास्ट किंवा अँकल बूट ऍडवाइस करतो. ग्रेड फोर मध्ये ऍज I said की बोनी इंजुरी असेल, हाडांचं काही फ्रॅक्चर असेल तर अशा वेळी ऑपरेटिव्हचाही विचार करतात ऑर्थोपेडिक सर्जन. आणि मग चार ते सहा आठवड्यांनंतर सगळं हिलिंग झालं की मग पेशंट फिजिओथेरपीकडे येतो. तर टॉकिंग अबाउट फिजिओथेरपी, कारण की आपला हा टॉपिकच आहे अँकल स्प्रेन आणि फिजिओथेरपी. तर ग्रेड वन मध्ये युजली ऍज I said की आपण घरगुतीच सगळं उपाय करतो. बर्फाचा शेक घेतला, समजा तुम्हाला ग्रेड वन इंजुरी झाली आणि थोडीफार स्वेलिंग आहे, दोन तीन दिवसामध्ये स्वेलिंग कमी होत आहे, तर तर तुम्ही बर्फाचा शेक घेऊ शकता. सूज कमी व्हायची गोळी तुमच्या जनरल फिजिशियनकडनं किंवा जवळपासच्या डॉक्टरांकडनं तुम्ही घेऊ शकतात. आणि एक आठवड्यामध्ये हे सगळं सेटल झालं, वेल अँड गुड. नाही झालं तर ऑफकोर्स तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना परत भेटायचं आहे फॉर फर्दर मॅनेजमेंट. Grade two मध्ये मी जसं म्हणाले की स्प्रेन असतो पण काही फायबर सुटलेले असतात, काही एक एक twenty twenty five percent tear असतो लिगामेंटमध्ये. मग अशा वेळी आपण एक्सरे काढून ते अंडरस्टँड करतो की काय एक्झॅक्टली प्रॉब्लेम आहे आणि मग अगदी लगेच फिजिओथेरपी स्टार्ट केली तरी चालते. मग याच्यामध्ये फिजिओथेरपीचे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मशीनी असतात, जसं अल्ट्रासाऊंड थेरपी एक आहे, recently pulse electromagnetic field therapy म्हणजे एक मॅग्नेटिक फील्ड थेरपी करंटही निघाले आहेत, भरपूर अत्याधुनिक फिजिओथेरपीचे प्रकार निघाले आहे, लेझर थेरपी आहे. तर असं करून आपण जे आहे आतल्या आत म्हणजे Invasive, non invasive procedure, invasive procedure न करता नॉन इन्व्हेसिव्ह पद्धतीने लिगामेंटला आतल्या आत हील करण्यासाठी जास्त मदत करतो. आणि जसं ते एक चौदा दिवसात म्हणजे दोन ते तीन आठवड्यांमध्ये जसं लिगामेंट भरून येतं तर अ, तुमचं स्वेलिंगही कमी होते किंवा हळूहळू मग आपण पायावरती वजन द्यायला पेशंटला सांगतो, क्रेप बँडेजिंग असतंच. आणि मग स्लोली स्लोली अँकलच्या मुवमेंट्स एक चौदा दिवसानंतर, दोन आठवड्यानंतर आणि मग तिसऱ्या आठवड्यामध्ये आता तुम्ही पूर्वरित्या सर्व सर्व करा असं ॲडव्हाइस करतो. ऑफकोर्स अँकलचे बरेच एक्सरसाइजेस असतात. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर मध्ये जसं मी म्हणाले की थोडंसं ग्रेड थ्री मध्ये स्पेसिफिकली जेव्हा प्लास्टर कास्ट असतं किंवा अँकल बूट असतं तेव्हा एक चार आठवड्यानंतर आपण फिजिओथेरपी स्टार्ट करतो, almost on the same lines. पण लिगामेंट जे नैसर्गिक पद्धतीने जे हील होणार नसेल तर ते आपण काही प्रेशर न देता म्हणजे प्रेशर प्लास्टर कास्टमध्ये घालून हील करतो किंवा अगदी ऑपरेटिव्ह पद्धतीने त्याला जुडून मग हील करण्यासाठी एक चार ते सहा आठवडे ठेवून देतो आणि मग त्याच्यानंतर फिजिओथेरपी आपली स्टार्ट होते. मग ती तशी स्टार्ट होते की सूज कमी करायचे तर बर्फाचा शेक घ्या, सूज कमी करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मशीन असतात, स्नायू असतात, दुखणं कमी करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मशीनी असतात. आणि मग आपण व्यायाम सुरू करतो. मग व्यायामावरती पण आता लिगामेंट जे आहे, लिगामेंटचं जसं मी म्हणाले की मेन फंक्शन जे आहे अँकलला किंवा कुठल्याही जॉईंटला स्टेबिलिटी देणं आहे, प्रायमरी सपोर्ट आहे तो जॉईंटचा. तर तो फंक्शन, ते फंक्शन घेणं परत फार महत्वाचं आहे. तर पेशंट सतत हे कंप्लेंट करतात की माझा खूप आधी अँकल फ्रॅक्चर हे झाला होता, स्ट्रे स्प्रेन झाला होता, त्यानंतर वारंवार तो स्प्रेन होत जातो, म्हणजे मला त्याच्यावरती ते जास्त ताकद वाटत नाही किंवा मला एक पाय थोडासा अधू वाटतो. तर हे खूप कॉमनली सांगणे सांगणे सांगितली गेलेली कंप्लेंट आहे पेशंटची, कारण की तेव्हा त्यांनी फिजिओथेरपी घेतलेली नसते किंवा तिथल्या तिथे ते मॅनेजमेंट झालेलं असतं. तर अशा वेळी फिजिओथेरपी घेणं का महत्वाचं आहे, तर लिगामेंटला आपल्याला ट्रेन करावं लागतं बॅलन्स आणि आपण त्याला बॅलन्स आणि प्रोप्रायोसेप्शन ट्रेनिंग असं म्हणतो की लिगामेंटचं जे ऍक्च्युअली फंक्शन आहे सपोर्ट देणं जॉईंटला, त्याचे वेगळ्या प्रकारचे व्यायाम असतात, ते करणं फार गरजेचं असतं. ते केलं तर अँकलला परत तो स्टेबिलिटी सपोर्ट जो आहे तो, तो येतो आणि मग पेशंटची जी कंप्लेंट आहे की माझा अँकल वारंवार ट्विस्ट होत आहे तर ते होत नाही. सो that's why physiotherapy मग कुठल्याही ग्रेडमध्ये असू दे अँकलचा स्प्रेन, फिजिओथेरपी घेणं फार महत्वाचं आहे. आणि ॲज I said आपण नेहमी बोलतो होलिस्टिक अप्रोच महत्वाचा आहे. जितकं Diet महत्वाचं आहे, खाणं, पोषण, कॅल्शियम, व्हिटॅमिन आणि मिनरल्सचे घटक जेवढे त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे तेवढं स्नायूची ताकद आणणंही इम्पॉर्टंट आहे आणि तेवढं ते औषधही घेणं महत्वाचं आहे. So it's a holistic approach. कुठलीही इंजुरी असली तर होलिस्टिक अप्रोच देणं फार गरजेचं असतं. तर फिजिओथेरपीचा असा एक साधारण छोटासा वाटा आहे याच्यामध्ये.
नक्कीच. आणि जसं तुम्ही सांगत होता की फिजिओथेरपी गरजेची असते ह्या सगळ्या गोष्टीनंतर, तर मलाही आठवतं की सुरुवातीला एक आपल्यालाच कॉन्फिडन्स नसतो की आपलं ते जॉइंट बे वेट बेअर करू शकतं की नाही.
हा हा.
तर I guess अ, <unintelligible>
बरोबर. आणि मग आपल्याला प्रश्न पडतात, की अरे हे बरं झालंय का नाही? मग परत एक्स-रे करावा का नाही? नाही मग एम-आर-आय करून बघूयात.
हां.
हे प्रश्न अगदी साहजिक आहे तेजश्री. बरोबर, बरोबर.
किंवा आणि मग पटकन असं वाटतं, की नको, नको ह्या पायाला त्रास नको द्यायला आपल्याला एक इजा होऊन गेली.
<chuckles> येस, येस.
एक हे सगळे कुठेतरी
अगदी. अगदी आणि अशातच आणि अशातच काय होतं मग दुसऱ्या पायावरती आपण वजन द्यायला लागतो आणि मग त्या दुसऱ्या पायाचंही दुखणं येतं.
नक्कीच, नक्कीच. आणि दरवेळेस मला आपण जेव्हा स्प्रेन किंवा अशा गोष्टी मुरगळणं अ, रिलेटेड काही आपण सांगत असतो, तेव्हा नेहमी हेच हायलाइट करावंसं वाटतं, की केव्हाही आपलं मुरगळलंय म्हटल्यानंतर पटकन लोकं गरम शेक किंवा बऱ्याचशा घरगुती गोष्टी आहेत.
हो.
वीट गरम करून ती लावायची किंवा अ, अजून कुठले लेप लावायचे.
लेप.
तर हे करण्यापेक्षा आईस थेरपी ही खूप जास्त अ, कधीही बेटर आहे.
कधीही बेटर आहे. हो, हो. हा प्रोटोकॉल कायम लक्षात ठेवायचा राईस. राईस म्हणजे R I C E. Rest, R for rest, I for this icing, C for compression and E for elevation. म्हणजे कुठल्याही जॉइंटला इंजुरी होऊन जाऊ दे, तुम्ही सगळ्यात आधी त्याला पहिले सात दिवस बर्फाचा शेक घ्यायचा आहे.
हं.
आय मध्ये रेस्ट रेस्ट ऑफकोर्स म्हणजे त्या पायावरती तुमचं म्हणजे त्या जॉईंटवरती तुमचं प्रेशर यायलाच नाही पाहिजे. अशा काही तुम्हाला मेजर्स घ्यायच्यात, अशा काही तुम्हाला स्टेप्स घ्यायच्यात. बर्फाचा शेक घ्यायचा आहे. सी म्हणजे कॉम्प्रेशन, जे आपण बँडेजेसनी बांधतो, इलास्टिक बँडेजेस जे आपल्याकडे असतात अवेलेबल, ते कॉम्प्रेस करायचं जॉईंटनी. त्याच्याने सूज जी आहे ती तिथल्या तिथे ओसरून जाते, ती जास्त पसरत नाही. आणि ई म्हणजे एलिव्हेशन. तर समजा माझ्या पायाला दुखापत आहे, तर मग पाय वर म्हणजे उशीवर झोपतानाही उशीवरती थोडंसं एलिव्हेट करून झोपेन किंवा बसले जरी असेल तरी मी मग पायाखाली स्टूल घेऊन बसेन. तर असं एलिव्हेशन. तर हा प्रोटोकॉल तुम्ही सात दिवस जरी फॉलो केला घरच्या घरी, कुठल्याही प्रकारची मग ती इंजुरी असू दे, it applies to all the injuries, it helps definitely, ते हेल्प करणार तुम्हाला.
नक्कीच. हो, हो. नाही ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, की एलिव्हेशन करून म्हणजे पाय आपण म्हणतो ना खाली लटकून ठेवल्यानंतर सूज पटकन येते आणि हेच आपण एलिव्हेट करून ठेवल्यानंतर ती सूजही जाते आणि ती रिकव्हरी प्रोसेस जरा सुखकर होते.
येस, येस, येस.
<chuckles>
सुख अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां. त्यामुळे ह्या अ, अशा जर इंजुरीज झाल्या असतील तर स्वतःची नक्कीच काळजी घ्या. जसं राईस म्हणजे आयसिंग आणि एलिव्हेशन हे नक्की करा आणि त्याचबरोबरीने रेस्ट तितकीच महत्त्वाची आहे. कारण अ, जेव्हा मला झालं होतं तेव्हा एका जागी इतक्या वेळ बसायचं ह्याचं एक वेगळं गिल्ट येत असतं आपल्याला, की काय करतोय आपण.
हं.
तर तसं न करता टेक प्रॉपर रेस्ट, कारण तुमचा जॉइंट जर एकदा इंज्युअर झाला किंवा त्याचं पुढे अजून काही झालं, तर ते त्रास जास्त आहे. त्याच्यापेक्षा आत्ता थोडं थांबलेलं कधीही निश्चित चांगलं. त्यामुळे अ, ज्यांना कोणाला अशा इंजुरीज झाल्या असतील किंवा होऊन गेल्या असेल आणि तुम्हाला कुठेतरी कॉन्फिडंट वाटत नसेल, की पण थोडंसं काम वाढलं किंवा शारीरिक हालचाल जास्त झाली की तो जॉईंट दुखत असेल, तर ह्याचाच अर्थ जसं डॉक्टर मानसी म्हणाल्या की त्या लिगामेंटला एक्सरसाइज किंवा तेवढी स्ट्रेंथ आणली गेली नाही आणि त्यावेळेस फिजिओथेरपीची गरज आहे.
अगदी.
तुम्हाला इन केस असं कुठले प्रॉब्लेम्स असतील आणि असं जाणवत असेल तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. डॉक्टर मानसी तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन नक्की करतील फिजिओथेरपी थ्रू. तर आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे nine four double two nine eight nine four two five. आणि तुम्ही तुमच्या क्वेरीजही ज्या असतील किंवा तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि त्याचबरोबरीने तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती पाहिजे हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये ते विषय नक्की घेऊन येऊ. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा एपिसोड ज्यांना ज्यांना अशा इंजुरीज झालेल्या आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. भेटूया परत पुढच्या एपिसोडला. Thank you.
Thank you.